नमस्कार, मी श्रीराम टिळक. आपल्या अक्षरधन समूहाच्या कथा अभिवाचन स्पर्धेकरता मी माझी स्वतःची एक लघुकथा सादर करीत आहे. कथेचं शीर्षक आहे स्वप्न गाणे संपताना. फोनची रिंग वाजते. हॅलो, काय करतोस? खरं सांगू की खोटं? खोटं सांग. मग तुझ्याच मेसेजची वाट बघत होतो. मी तुला खोटं सांग म्हटलं होतं. काही काही काय काय म्हणतेस? काय नाही गं, अशीच तुझी आठवण आली. अशीच कशी येईल? आजची हवाच बघ ना कशी छान आहे. म्हणजे तुला आवडते तशी. संध्याकाळी पडलेला वळवाचा पाऊस, ओल्या मातीचा मस्त सुवास आणि हवेत पसरलेला सुखद गारवा. काय म्हणायचं आहे तुला? काही नाही रे, जुन्या आठवणी. थोडी हळवी झाली रे. कुठेतरी जाऊया का फिरायला? तुला आठवतंय, अशाच एका संध्याकाळी आपण सिनेमाला गेलो होतो, रॉक्सीला. तुला बघायचा होता तो सिनेमा. कोणता आठवतंय ना? तुझा आवडता घर, विनोद मेहरा आणि रेखा, आणि तुझी सगळी आवडती गाणी, आपकी आखों में, आजकल पाँव जमी पर. किती सुंदर गाणी आणि सुंदर मूवी. कशाला उगाच त्या आठवणी, जाऊ दे ना, गेले ते मंतरलेले दिवस. तू मला का सारखे सारखे आठवण करून देते आहेस? काही नाही रे, तुला जरा चिडवायला मजा येते. आणि तुला आठवतंय, सिनेमा बघून झाल्यावर आपण नंतर चौपाटीवर गेलो. तिथे तू माझा हात हातात घेतलास आणि प्रथमच मला प्रपोजच केलंस. पुढचं सगळं माहिती आहे. मग असा रे कसा अरसिक तू. बघ ना, आज पण हवा तशीच पडलेली आहे. चौपाटीवरची धुंद संध्याकाळ, समुद्रात बुडत जाणारा सूर्य, सगळं कसं हवं हवंसं. चल जाऊया ना. अगं नको गं, मला कंटाळा आलाय. का रे यार, तुझ्या खास मैत्रिणीकरता एवढं पण नाही करणार? बरं चालेल, पण एका अटीवर. काय माहिती आहे मला, तुझ्या आवडीचं गाणं. चल मग लवकर तयार हो. आणि तू तुझा आवडता स्प्रे मारायला विसरू नकोस बरं का. बरं, नंतर काय करणार आहेस? काय नाही, तुला आईकडे बँड्राला सोडणार आणि घरी परत येणार. सर्व आवरून तिच्या आवडीचा परफ्यूम मारून तो निघतो. ती संध्याकाळ तशीच असते, भारावून टाकलेली. समुद्रावर वाळूत ते दोघे हातात हात घेऊन निशब्द बसलेले असतात, समुद्रात डुबत जाणाऱ्या सूर्याच्या बिंबाकडे एकटक बघत. हळूहळू काळोखाची चादर समुद्रावर पसरू लागते. दोघे एकमेकांच्या हातात हात घालून निशब्द बसलेले असतात, एकमेकांना समजून घेत.
थोड्या वेळाने ते उठतात आणि टॅक्सीनी तो तिला तिच्या घराच्या <clears throat> कोपऱ्यावर सोडतो आणि तिच्या बाबांना फोन करतो. मनूला सोडलं आहे बरं का कोपऱ्यावर, ती घरी आली की मला फोन करा, असं म्हणून तो पुन्हा घरी येतो. एक तासाभराने मनूच्या बाबांचा फोन येतो. श्री, अरे मनू आली नाही घरी अजून. काय? तो एकदम ओरडतो. अहो आत्ता तर मी तिला कोपऱ्यावर सोडून आलो, घरी एकटीच जाईन म्हणाली. खरं तर तिच्याच फोनची मी वाट बघतोय. नाही श्री, ती आता कधीच घरी येणार नाही. घरी यायच्या वाटेतच काळोखात कोणीतरी. नाही बाबा, तुम्ही काहीतरी चुकीचं बोलताय, असं होऊच शकत नाही. ती घरी येणार नाही असं होऊ शकत नाही. तुम्ही काय नक्की नीट मला काय ते सांगा, तुम्ही खोटं बोलताय का? मी येऊ तिकडे बघायला काय झालं नक्की ते? नाही श्री, तू आता नको येऊस तिथे. अहो बाबा, तिचं स्वप्न होतं स्वतःच्या घराचं, कितीतरी स्वप्न आम्ही पाहिली होती. नाही बाबा, नाही नाही, ती नाही तर मी आता तरी जगून काय करू? श्री, तू असा वेडेपणा करू नकोस. हे बघ, आता जे काय असेल ते आपल्याला सहन करायला पाहिजे, सगळं सांभाळून घ्यायला पाहिजे. नाही बाबा नाही, तिच्याशिवाय मी जगू शकत नाही. मला काय करावं काही सुचत नाही. मी आत्ताच्या आत्ता तिकडे येतो. नको श्री, तू तिकडे येऊ नकोस, तुला बघवणार नाही, तू नको येऊस. ती रात्र अशीच जाते आणि दुसऱ्या दिवशी चन्नी रोडच्या समुद्रकिनाऱ्यावर एक तरुण अर्धवट बेशुद्ध अवस्थेत सापडतो. असेच कितीतरी दिवस निघून जातात. तो तसाच बसून असतो फोनची वाट बघत, आणि अचानक त्याच्या मोबाईलची रिंग वाजते. अधीरतेने तो फोन उचलतो. त्याच्या कॉलर ट्यूनवर त्याच्या आवडीचं गाणं ऐकू येतं, आजकल पाव जमी पर नहीं पडते मेरे. आणि त्याचे डोळे त्याच्या नकळत तिच्या आठवणीने भरून येतात. हातात त्याच्या आवडत्या स्कॉचचा ग्लास घेऊन तो निशब्द बसलेला असतो, तिची वाट बघत, पुन्हा कधीतरी तिचा मेसेज येईल आणि फोन कॉल येईल म्हणून. धन्यवाद.